तर सोशल मीडियावर आपल्या इंस्टाग्राम असतील, भरपूर साऱ्या मुली नक्कीच रील बनवतात, काही गाडा मालकीने गाडा मालक असा पाहिजे. काय बोलाल? नक्कीच जर कुठला एक एखादा तुम्हाला या आला प्रपोजल आला तर नक्कीच तुम्ही विचार करायला घ्या. लवकरच यंदा कर्तव्य खरोखर व्हावा, दोन अक्षर तुमच्या डोक्यावर पडावा. माझ्या चॅनलवर तुम्हाला शुभेच्छा असतील. धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद, thank you.
मंडळी, समोर तुम्ही बघू शकता सुनील शेठ पाटील घेसर आणि त्यांचा सैराट आज चांगला असा गुलालाचा मानकरी झालेला आहे. दादा नमस्कार, काय बोलाल?
नमस्कार.
छान गाडी, मला वाटतं आपले बैलगाडा संघटनेचे अध्यक्ष संदीपभाई माली यांचा हारण्या आणि कशेलीकरांचा किस्मत, छान गाडी पळाली ती पण, आणि तुमची खूप छान गाडी पळाली. मला वाटतं निर्विवाद वर्चस्व म्हणजे असं बोलला तिथं राहुल, आणि चांगला असा गुलाल मिळालेला आहे. गाडीविषयी सांगा ना, कसं काय झाली गाडी?
गाडीचा भाईचं नाव होता संदीप भाईचा, तर त्यांच्यावर आम्ही लाडूवाल्यांनी फिरवला. पण गाडी आमची मैत्रीपूर्ण झाली. आणि हल्ली तसा बघलं तर किस्मत दिवसामध्ये टॉपचा वासरू आहे. किस्मत बद्दल बोलू तेवढं कमी, किस्मत चांगला बोलतोय.
हारण्याविषयी काय बोलाल भाईंच्या
बाईंच्या हरण्याबद्दल, हरण्याचा पल मी इथं बघितलेला आपल्या इटाड्याच्या मैदानात पल बघितला मी तेव्हा सैराट होता अर्जुनला.
हिताडीच्या मैदान?
ते मी बाईला बोललो का मी आपण याच्यामध्ये पण टाकू, तर बाई बोललो ठीक आहे तुझे त्या त्याला बोललो डबल पळवायचं ना, आपण अर्जुनमध्येच पळू. मला तेव्हा पळत नाव आवडली, चांगली गाडी मारली त्यांनी.
आणि आज जे तुमचं नियोजन झाला, पुन्हा एकदा तीच गाडी, त्या दिवशी मला वाटतं बार्डीच्या मैदानाला पण तुमच्याच गाडीने एक सैराट आणि लाडूने गुलाल केला आणि आज पण गुलाल केला. हा पैरा म्हणजे कायम दिसतोय, आता काय बोलाल या पैराविषयी?
ही गाडी आहे ना, ही गाडी डावीने लवकर कोणाला मारणार नाही, अपराजित गाडी आहे ही. का तर सैराटला जेवढी गाडी समोर असतं तेवढं सैराट पळतं, पण गाडी जुलून पळतं. सैराट याच्यामध्ये जरी गाडी मागं असली तरी याला फेस करत नाही, दुसऱ्या बैलाला फेस करतं. त्यांची गा म्हणजे त्यांच्या दोघांना मत जुळलेला आहे.
म्हणजे नर्मादी म्हणून अशी गाडी पळते.
हा
ड्रायव्हर विषयी सांगा ना गाडीच्या.
ड्रायव्हर बोला तर पंकज ड्रायव्हर म्हणजे हल्ली तर जास्त करून पंकजच नव्वद टक्के पंकजच बसतं, पण ड्रायव्हर मला आवडतो तो का त्या गाडी उचलाची टेक्निक भरपूर आहे त्याच्याकडे, जी गाडी सुतात ना सुतात घालणार मध्ये घालणार तो.
आत्ताच मला वाटतं दोन दिवसापूर्वी एक एकविरा एक केसरी मैदान झाला, तिथे एक नंबरचा मान पंकजने मिळवला, भुंगा आणि मेहरबान पलवला. तर नक्कीच आज आपल्या गाडीवर सुद्धा तो बसला, काय बोलाल?
मग पंकजच्या बद्दल बोलू तेवढं कमी आहे का तर पंकजकडे टेक्निक भरपूर आणि बैल उचलाचे मी त्याचा कधी अभ्यास घेतला माहिती आहे का, उचलण्याच्या अड्ड्यामध्ये आपली गाडी झालेली मेहरबान आणि सैराट पडलेला तेव्हा, का तर गाडी एकदम कटुकट होती. दुसरा म्हणजे मी त्याची जास्त स्तुती नाही करत, तर लोकांना ऑर्डर कर की या करता तसं असं काहीच नाही, पण गाडी दुसरा ड्रायव्हर असताना गाडी म्हणजे शक पडायची शक्यता होती, गाडी लय भारी उचलतो तो.
आणि जो आपल्या मुंबईचा खेळ चाललाय खूप चांगला बघा, आता तुम्ही मैदानामध्ये नव्हतं पण नाव परले परले बाहेरून नाव फिरला कुठेतरी, म्हणजे असा खेळ पण पाहिजे बघा, गुपित असा खेळ आता.
हो, आमचा खेळ म्हणजे जगा थोडा वेगळाच असतं का तर आम्ही म्हणजे पहिल्यात पण शंभर टक्के पळतो, म्हणजे लोकांना समजत नाही. आज अपोजिटला पळलो तर उद्या पहिल्यात पळतो
आणि याच खेळाची गरज होती मुंबई बिंजोरला, त्याच्यामुळे आपल्या मुंबई बिंजोरचं नाव खूप चांगलं चाललंय. आता तुम्ही स्वतः गाडा मालक असताना म्हणजे असं काय सांगाल की कसं खेळ अजून म्हणजे आपल्या दृष्टिकोनामध्ये काय अजून बदल व्हायला पाहिजे काय खेळामध्ये, काय चाललंय असं ठीक आहे?
ना. संदीपबाई माली आहेत ना, आणि आपले आवीदादा पवार झाले, आकाश शेठ राऊत झाले, अजून आपल्या विकास खानावकर झाले, हे आहेत म्हणून की मुंबईचा खेळ चांगला चालले का तर त्यांचं म्हणजे वन the spot निर्णय असतात सर्व, आणि निर्णय म्हणजे कोणची बाजू मारून नाही घेत, एक नंबर आहे. आणि असा राहिला तर मुंबईचा खेळ शंभर टक्के टिकणार.
आणि आता मैदानं पण खूप चांगली आलेली आहेत. आणि विशेष म्हणजे आज सैराट मला वाटतं आज दुसऱ्यांदा मला वाटतं जो गुलाल झाला आपले करार झालेला आपले जितेश शेटकालन यांच्या नावाने हा गुलाल झाला.
जितेश शेठ म्हणजे आमचं मैत्रीपूर्ण करार झालेला आहे. मी जितेश शेठ माझ्या मागे दोन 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 महिने लागलेला आहे का तू बैल दे बैल दे, तुझं नाव भरपूर केलं सैराटने, आता माझे मला दोन महिन्यासाठी दे तू फक्त पंचवीस जून पर्यंत मला ते बैल, बाकी नंतर तुझे नाव पळव. पण त्याला द्यायचं कारण म्हणजे तो भरपूर मागे लागलेला आणि मी त्याला एवढा शब्द दिलेला का जर दिला तर शंभर टक्के तुला देईल. आमची पोरांची पण इच्छा नव्हती, पण एक वेळ मैत्री खातीर आणि घरचे संबंध त्याच्यामुळे बैल दिला आम्ही त्याला करायला.
बरोबर आहे. आणि आता मला वाटतं काही दिवस राहिलेत आपल्या सीझनचं, नक्कीच आता पायऱ्यांच्या खूप साऱ्या मागण्या, कारण सैराट असा बैल बोलतो मुंबईला की खरोखर त्याची चर्चा आहे आणि खूप साऱ्या पायऱ्यांच्या मागण्या. तर नियोजन काय तुमच्या स्वतःचा एकट्याचा असेल, आपले जितेश शेठ कालन यांचा पण काही तुमचा सल्ला घेणं घेण्यात येईल काय, काय बोला?
नियोजन आम्ही सर्व नियम अटी केलेले आहेत आणि घरचे संबंध त्याच्यामुळे जितेश काय बोलतो तू करशील ती पूर्व दिशा आहे, मला काय नाही, मला फक्त नावासाठी दे बैल, तुला तू तुझ्यानुसार कर. तो मला बोललाय का तू करणार ते एक नंबरचाच पहिरा करणार आहे. आणि जितेश शेटला मी म्हणजे हे फोन तर करतोच, पण फोन करायची वेळच नाही ना, का एक नंबरचा पहिरा करतो मी.
आणि मला वाटतं गाडी छान पलते ही लाडू आणि सैराट, मला वाटतं अजून काही मैदान ही गाडी दिसेल आम्हाला नक्की.
शंभर टक्के हीच गाडी राहील.
आणि जर खूप साऱ्या पायऱ्यांच्या मागण्या आल्या तर गाडी नक्की म्हणजे ही फुटणार का पळणार अशी जाता, काय बोलाल तुम्ही?
आता कसं आहे माहिती आहे का, दोस्ती खातीर करायला लागतं आणि त्यांना पण दोस्तीचा फोन आला तर करायला लागतं. आता फोन तर भरपूर येतात, पण कसं आहे गाडी गुलाला असलेली माणूस लवकर गाडी फोडत नाही ना.
बरोबर आहे. सैराट विषयी काय बोलाल? ओव्हरटेक किंग म्हणून तुम्ही त्याची एक ओळख निर्माण केलेली आहे आणि खरोखर तो ओव्हरटेक सुद्धा करतोय गाडला.
सैराट बद्दल जेव्हा जेव्हा माझी इज्जत तिथे धावायला येते ना तेव्हा सैराट मला करून दाखवतो का तू घाबरू नको, मी आहे तुझी इज्जत वाचवायला.
बरोबर आहे. आणि संस्कृती अनिल शेठ पाटील खरोखर नाव आज मुंबईला गाजतोय, घाटावर गाजतोय, आज प्रत्येक ठिकाणी चर्चा होते या नावाची की सैराट म्हणून हा एक बैल आहे तो मुंबई गाजवतो आता.
ते तर भरपूर का तर आता फोन बिन वगैरे येतात ना, म्हणजे असं का दादा मी इथनं बोलतो तिथनं बोलतो, तेव्हा समजलं की बैलाची जास्त चर्चा आहे आणि भरपूर चर्चा आहे. आणि बैल कसा गाडी शक्यतो नव्याण्णव टक्के गाडी बैलाची पडत नाही, सर्व गुलाल घेतो, दुसऱ्या बैलाच्या चुकीमुळे गाडी पडते, त्याच्या स्वतःहून गाडी अजून पण एक पण पडली नाही त्याची.
पडली ना. आणि स- आपले जे भाई आहे संदीपभाई माली, नक्कीच तुमच्या पायऱ्या पण होतात, लढती पण होतात, काय बोलाल दोन शब्द त्यांच्याविषयी जाता आता?
बाईबद्दल बोलू तेवढं कमी आहे. बाई म्हणजे आता का आपण बाईनी फोन केला, बाईला पण बैल देऊ असं काहीच नाही. बाईनी फोन मग आपण अर्जुन मध्ये तीन अड्ड्याला होतो, एक अड्ड्याला गाडी झाली, दोन अड्ड्याला परत यायला लागला.
म्हणजे तीन वेळेला बाईंसोबत तुमचा पायरा घडून आलता, फक्त एकच गाडी झाली, दोन वेळेला परत यावा लागला.
हा, दोन वेळा परत यायला लागला.
हो, बरोबर आहे. आज चांगला गुलाल घेतला आणि तुम्हाला नेहमी कायम शुभेच्छा असतील गुलालासाठी. दादा, आताच मला काही दिवसापूर्वी म्हणजे ऐकायला आले की नक्कीच लग्नाचा पण विचार चालू आहे तुमचा. काय आता म्हणजे यंदा कर्तव्य नक्कीच आम्हाला सैराट हल्दीमध्ये तुमच्या नाचताना दिसेल का, काय बोलाल?
चालू आहे प्रोसिजर, आता बघू काय आहे. चालू आहे, पोरी बघायचं पण चालू आहे. आणि आता कसं धंदा बिंदा मुलात जास्त टायमिंग भेटत नाही. ही पोरं सर्व करतात, राज आहे, राजचं सर्व जास्त मेहनत असतं का तर फक्त मी बैल धुवून देतो, बाकी राज सर्व करतो.
आणि आता मी बघतो ना सोशल मीडियावर आपल्या इंस्टाग्राम असतील, भरपूर साऱ्या मुली नक्कीच रील बनवतात, काही गाडा मालकीन एक गाडा मालक असा पाहिजे. काय बोलाल? नक्कीच जर कुठला एक एखादा तुम्हाला या आला प्रपोजल आला तर नक्कीच तुम्ही विचार कराल या गोष्टीचा.
करू, बघू ना.
<laughs> चालेल, धन्यवाद. आणि लवकरच यंदा कर्तव्य खरोखर व्हावा, दोन अक्षर तुमच्या डोक्यावर पडावा. माझ्या चॅनलवर तुम्हाला शुभेच्छा असतील. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद, thank you.